अजित पवारांचा गट पुन्हा शरद पवारांच्या सोबत पॅचअप करेल. शिंदे गटातले तीस पेक्षा अधिक आमदार हे उद्धव ठाकरेंकडे परत येतील आणि सरकार कोसळेल. भाजपनं एकट्यानं लढण्याची तयारी केलेली असून विरोधी पक्षात बसण्याची तयारी सुद्धा भाजपने केली आहे. एक ना अनेक चर्चा सध्या लोकसभेच्या निकालानंतर सुरू झालेल्या आहेत. पण खरंच लोकसभेला झालेल्या दणदणीत पराभवामुळे महायुतीचं महाराष्ट्रातलं सरकार सुद्धा आता अडचणीत आलंय का? महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार हे कोसळू शकतं का? समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सुरुवातीला या चर्चा कुठनं आणि कशा सुरू झाल्या ते समजून घेऊयात. लोकसभेचा निकाल लागल्यानंतरच लगोलाग देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषद घेत सरकारमधनं बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केली. उपमुख्यमंत्री पदावरनं बाजूला होत आपल्याला संघटनेत काम करायचं असं ते म्हणाले. भाजपच्या केंद्रीय पातळीवर शिंदे आणि अजित पवारांना, विशेषतः अजित पवारांना सोबत घेतल्याचा फटका भाजपला बसल्याच्या चर्चा चालू झाल्या. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आता तीन ते चार महिन्यांवर आलेल्या आहेत. अशा परिस्थितीत पवार आणि ठाकरेंना मिळणारी सहानुभूती आणि पक्ष फोडण्याचा रोष हा भाजपला टाळायचा असेल तर भाजपने स्वतंत्रपणे विधानसभा लढवावी अशा देखील चर्चा सुरू झाल्या. आणि या चर्चांमधनं शिंदे गटातले आमदार हे ठाकरेंकडे परततील आणि अजित पवार गट पुन्हा एकदा शरद पवार यांच्यासोबत जोडून घेईल अशा चर्चांनी वेग पकडला. या चर्चांच्या आधारावरतीच महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार कोसळणार, eknath shinde मुख्यमंत्री पदावरनं पायउतार होणार असं बोललं जाऊ लागलं. आता या चर्चांमध्ये नेमकं किती तथ्य आहे हे समजून घेऊयात. या चर्चांना कारण ठरणारा पहिला मुद्दा आहे तो म्हणजे अजित पवार गट हा शरद पवार यांच्याकडे परतणार. या चर्चेमध्ये किती तथ्य आहे तर तूर्तास तरी तसं कोणतेही पडसाद हे अजित पवार गटातनं आलेले नाहीयेत. अजित पवार गटाची जी काही बैठक झाली आहे त्या बैठकीत अजित पवारांच्या नेतृत्वातच आगामी विधानसभा निवडणुका लढवण्याचं निश्चित करण्यात आले. याशिवाय ज्या जागा राष्ट्रवादीच्या स्टँडिंग आमदारांच्या आहेत त्या जागांसहित उर्वरित जागांवरती राष्ट्रवादी समसमान जागा वाटपाची अपेक्षा ठेवून असेल याबाबतही चर्चा झाली आहे. याशिवाय मराठा, मुस्लिम आणि दलित मतदार हा विरोधात जाण्यामागच्या कारणांबाबत सुद्धा राष्ट्रवादीच्या लोकसभेनंतर झालेल्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता हे झालं बैठकीत नेमकं काय झालंय त्याबद्दल. पण अजित पवार गटातले काही लोक, आमदार हे शरद पवारांकडे परत फिरू शकतात का? तर या गोष्टीचे चान्सेस सध्या कमी आहेत. त्याचं पहिलं कारण म्हणजे शरद पवार गटात असणाऱ्या नेत्यांचा विरोध आहे असं देखील सांगण्यात येतंय. दुसरं कारण म्हणजे स्वतः आमदारांची असणारी भूमिका. भाजपसोबत जाण्याचा निर्णय हा अजित पवारांच्या नेतृत्वात घेतलेला असताना लगेचच पुन्हा माघारी फिरल्यानंतर लोकांच्या हे पचनी पडेल का, हा प्रश्न या आमदारांच्या समोर सुद्धा सतावतोय. अशा वेळी सातत्यानं भूमिका बदलण्याचा फटका या आमदारांना बसू शकतो. पण अशा वेळी मात्र सत्तेमध्ये राहून आगामी अर्थसंकल्पातनं अधिकाधिक निधी खेचून घेत मतदारसंघ भक्कम करण्याचा विचार बोलून दाखवला जातोय. पर्यायानं अजित पवार गट फुटेल किंवा अजित पवार आपली भूमिका बदलतील याबाबत सध्या तरी शक्यता ही कमी दिसतीये.
आता दिल्लीमध्ये भाजपच्या वर्तुळामध्ये अजित पवार गटाचा महायुतीला तोटा झालाय आणि विशेष करून भाजपला तोटा झालाय अशी चर्चा असली तरी दुरावलेला मराठा, मुस्लिम आणि दलित मतदार हा जोडून घेण्यासाठी अजित पवार गटाचा फायदा होऊ शकतो. मुस्लिम बहुल मतदारसंघात घड्याळ चिन्हावर हे मतदान स्थानिक राजकारणातनं आपल्याकडे खेचून घेता येऊ शकतं असं बोललं जाऊ लागले. यासोबतच केंद्रीय पातळीवर काठावर असलेल्या संख्येचा विचार करत एक एक खासदार एनडीए साठी अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. अशावेळी अजित पवारांना दुरावण्यापेक्षा शरद पवारांच्या राजकारणाला डॅमेज करण्यासाठी अजित पवार गटाला बळ देण्याचाच विचार हा केंद्रीय पातळीवरती झाल्याचं सांगण्यात येते. थोडक्यात सरकार पडणार याची कारणं देताना अजित पवार गट किंवा अजित पवार गटातले काही आमदार आपली भूमिका बदलतील अशी जी कारणं दिली जात आहेत त्यामध्ये कोणतंही तथ्य सध्या तरी दिसत नाहीयेत. आता बोलूयात ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत. एकनाथ शिंदेच्या गटातले अनेक आमदार हे उद्धव ठाकरेंकडे माघारी फिरतील असं बोललं जाते, पण वस्तुस्थिती अशी आहे की सात खासदार निवडून आणणारी एकनाथ शिंदेची शिवसेना ही एनडीए मोदींच्या सरकारमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा पक्ष आहे. त्यामुळेच केंद्रामध्ये एकनाथ शिंदेचं महत्त्व हे पूर्वीपेक्षा अधिक वाढलेलं दिसतं. या संख्याबळाचा वापर करत एकनाथ शिंदे हव्या त्या गोष्टी आपल्या पदरात सध्या पाडून घेऊ शकतात. मग अशावेळी एकनाथ शिंदेंना सोडून जाण्याची तयारी शिंदेच्या सोबत असणारे आमदार करणार नाहीत असं सध्या तरी दिसतं. याशिवाय ठाकरे की एकनाथ शिंदे या लढाईत शिंदेंनी अगदीच हार पत्करलेली नाहीये. ठाणे लोकसभा, कल्याण लोकसभा अशा महत्त्वाच्या जागा जिंकण्यासोबतच त्यांनी छत्रपती संभाजीनगर सारखी महत्त्वाची जागा सुद्धा आपल्याकडे खेचून घेतली आहे. ठाकरे विरुद्ध शिंदे असा सामना एकूण तेरा जागांवर होता, त्यापैकी तब्बल सात जागा शिंदेंनी आपल्याकडे खेचून घेतल्या. त्यामुळे शिंदे हे वरचढ ठरले असं बोललं जात आहे. केंद्रातलं महत्त्व वाढणं आणि राज्यामध्ये मुख्यमंत्रीपद असणं या गोष्टी एकनाथ शिंदेंना वरचढ ठरवताना दिसून येत आहेत. याशिवाय ठाकरेंच्या विरोधात टीका करून शिंदे गटातल्या आमदारांनी हे अंतर वाढवलेलंच आहे. तसंच ठाकरेंनी या लोकांना परत घेतलंच तर ठाकरेंबाबत असणारी सहानुभूती देखील संपुष्टात येऊ शकते. अशा अनेक कारणामुळे शिंदे गट फुटेल किंवा त्यांचे आमदार माघारी फिरतील असं आपल्याला सध्या तरी म्हणता येत नाही. थोडक्यात अजित पवार गटातले आमदार फुटतील किंवा अजित पवार गट शरद पवारांकडे माघारी फिरेल किंवा शिंदेचे आमदार माघारी फिरतील अशा ज्या काही चर्चा चालू आहेत त्या फक्त दबाव निर्माण करण्यासाठी केलेली पेरणी आहे म्हणून पाहता येतं. या पलीकडे यामध्ये कोणतंच तथ्य नाहीये असं सध्या सांगण्यात येत आहे. अर्थात पुरेसं संख्याबळ महाविकास आघाडीकडे नाहीये. अशातच अजित पवार आणि शिंदेकडे असणारा मोठा आकडा घेऊन पुढच्या दोन ते तीन महिन्यांसाठी सरकार स्थापन करण्याची खेळी महाविकास आघाडी तर सध्या करणार नाही. त्यामुळे सरकार कोसळण्याच्या चर्चा सध्या तरी फोल ठरतात. पण फक्त शिंदे किंवा दादांचे आमदार माघारी फिरल्याने सरकार पडू शकतं असं म्हणता येत नाही.
फडणवीसांनी राजीनाम्याची केलेली तयारी, भाजपची एकट्याने निवडणूक लढवण्याची तयारी अशा चर्चा देखील चालू आहेत. थोडक्यात या सगळ्या अनुषंगाने भाजप सत्तेतनं बाहेर पडेल असंही बोललं जाते. पण तसं झालं तर लगेचच निवडणुका हाच पर्याय महाराष्ट्राच्या पुढे येतो. सध्याच्या विरोधात गेलेल्या वातावरणात भाजपने जर निवडणुका घेतल्या तर भाजप समोरचीच अडचण ही अजूनच वाढू शकते. त्यामुळे मुदतपूर्व विधानसभा बरखास्त न होता मिळालेल्या वेळेमध्ये जिथं जिथं मागं पडलं होतं तिथं भाजप शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेऊन फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न करू शकते. अर्थसंकल्प, आगामी काळातला निधी, अखेरच्या दोन महिन्यात मंत्रिपद देऊन त्या त्या भागात ताकद वाढवण्यासारख्या गोष्टी भाजप सध्या अंमलात आणताना दिसू शकतं. त्यामुळेच महायुतीचं सरकार कोसळण्याऐवजी ते आक्रमकपणे निर्णय घेईल. विरोधातल्या वातावरणात शिंदे आणि अजित पवारांची बार्गेनिंगची पॉवर वाढेल आणि हे दोन्ही पक्ष आपापल्या जागा वाढवून घेण्याचा प्रयत्न करतील असं सध्या म्हणता येतं. थोडक्यात या सगळ्या विचारांती महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये कोसळणार आहे या चर्चा फोल आहेत असं आपल्याला आत्ता तरी ठामपणे म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणखी किती काळ तग धरू शकेल? हे सरकार विधानसभेपर्यंत राहील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.